नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. चला तर आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. मोठी धक्कादायक बातमी, दिवाळी सुट्टीत केला मोठा बदल. तर चला पाहूया बातमीचे शीर्षक. बातमीचे शीर्षक आहे, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्व शाळा व शिक्षकांच्या दिवाळीच्या सुट्टीत केला मोठा बदल, पहा सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, दिवाळीच्या सुट्टीत केला मोठा बदल. राज्यातील शाळांना दरवर्षी मिळणाऱ्या दिवाळीच्या सुट्टीमध्ये कधी ना कधी ऐनवेळी बदल होत असतो आणि त्याच अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी, दिवाळीच्या सुट्टीमध्ये मोठा बदल झालेला आहे आणि या संदर्भातील एक पत्र आता प्राप्त झाले आहे. त्यामुळे सर्व शाळा आणि शिक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी असून अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube channel ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग प्राथमिक यांचे हे पत्र आहे, शुद्धी पत्रक आहे. जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना मराठी माध्यम सन दोन हजार चोवीस मध्ये दिवाळीच्या दीपावलीच्या सुट्टीबाबतच्या आदेश शासन आदेश निर्णय संदर्भ क्रमांक एक नुसार यापूर्वी निर्णय निर्गमित करण्यात आलेली आहे. वाचा संदर्भ निर्णय संदर्भ क्रमांक तीन अन्वये माननीय शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र पुणे यांच्या निर्देशानुसार राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये एक वाक्यता व सुसंगती यावी या दृष्टिकोनातून उन्हाळी सुट्ट्या दोन मे दोन हजार चोवीस ते चौदा जून दोन हजार चोवीस पर्यंत देण्यात आली होती. आणि शासन निर्देशनानुसार किंवा शासनाच्या आदेशानुसार एका शैक्षणिक वर्षात दिवाळीची सुट्टी किंवा इतर कोणतीही सुट्टी ही शहात्तर दिवसापेक्षा अधिक असता कामा नये आणि नसावी. याकरता जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक शाळांना यापूर्वी दिवाळीची सुट्टी दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन दोन हजार चोवीस ते बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस अशी होती. याऐवजी आता बदल करून ती दिवाळीची सुट्टी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा बदल करण्यात आला आहे. वरील नमूद सुट्ट्याबाबत केलेला बदल याची नोंद घ्यावी असं डॉक्टर नितीन बच्छाव, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद नाशिक यांच्या सहीने सदरचे पत्र निर्गमित करण्यात आले आहे, काढण्यात आले आहे. म्हणून एकवीस ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबर अशी जी दिवाळीची सुट्टी होती ती दिवाळीची सुट्टी आता बदल करून अठ्ठावीस ऑक्टोबर ते बारा नोव्हेंबर अशी करण्यात आली आहे. जवळपास सात दिवस ही दिवाळीची सुट्टी कमी करण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. हेच ते नाशिक जिल्हा परिषदचं शिक्षणाधिकारीच्या सहीनं प्रमाणित केलेलं, डिजिटल सहीनं प्रमाणित केलेलं पत्र आपणासाठी मी आरामाने स्क्रॉल करत आहे, वाचू शकता. करिता आपणासाठी ही माहिती दिली आहे. धन्यवाद. Thank you very much, lot of thanks.